नमस्ते सर्वांना. आज म्हणजे चार जानेवारी एम पी एस सीची कंबाईन ग्रुप बीची प्रिलिम झालेली आहे. आत्ताच आपण इतिहासाचं सुद्धा डिस पेपर अनालिसिस बघितलंय आणि आता आपण current events, आजच्या ज्या चालू घडामोडी विचारल्या गेल्या आजच्या पेपरमध्ये, त्याचं अनालिसिस आपण आता बघणार आहोत. ओके, सो पहिला जो प्रश्न बघतोय आपण चालू घडामोडीवर आधारित, तो म्हणजे जीडीपीवर स्पेसिफिक विचारण्यात आलंय की दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षामध्ये भारताचा जीडीपी किती होता. तर तो अगदी factual data six point five percent हे माहिती असणं अपेक्षितच होतं. त्याचं उत्तर आहे सिक्स पॉईंट फाईव्ह पर्सेंट. अगदी सोपा प्रश्न होता. पुढे जाऊयात. पुढे आपल्याला बघायला मिळतंय ते म्हणजे द्रोणाचार्य पुरस्काराबद्दल विचारलंय. यामध्ये एस मुरलीधरन हे बॅडमिंटनशी संबंधित होते, खूप जास्त चर्चेत सुद्धा होते. त्यानंतर सुभाष राणा हे आपण बघतोय ते म्हणजे पॅरा नेमबाजी याच्याशी संबंध आहे. दीपाली देशपांडे नेमबाजी आणि संदीप सागवान संगवान हे हॉकीशी संबंधित होते. याचं उत्तर येईल पर्याय क्रमांक एक. ओके, त्यानंतर पुढे बघूयात. सप्टेंबर दोन हजार चोवीस मध्ये खालीलपैकी कोणी नवी दिल्ली येथे computer security incident response team याचं पॉवर सुविधेचे उद्घाटन केले होते? याचं उत्तर श्री मनोहर लाल हे आपले केंद्रीय मंत्री आहेत, त्यांच्या हस्ते याचं उद्घाटन झालं होतं. त्यानंतर I am F याचे एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली होती ऑगस्ट दोन हजार पंचवीस मध्ये? तर याचं उत्तर उर्जित पटेल. खूप जास्त चर्चेमध्ये सुद्धा ही न्यूज होती, सो हे तुम्हाला माहिती असण्यास अपेक्षितच होतं. यानंतर पुढे जाऊयात. भारतातील बहुउद्देशीय ग्रीन हायड्रोजन पायलट प्रोजेक्टचे उद्घाटन सतलज जलविद्युत निगमने झाकरी येथील त्यांच्या जलविद्युत केंद्रामध्ये एप्रिल दोन हजार चोवीस मध्ये केलं. आता बघा, आयोगाने एप्रिल दोन हजार चोवीसचं सुद्धा विचारलंय बरं का चालू घडामोडीमध्ये. म्हणजे आज जर आपण विचार केला दोन हजार सव्वीसच्या जानेवारी महिन्यात आहोत आपण, दोन वर्षापूर्वी, साधारण दोन वर्षापूर्वीचं करंट इव्हेंट सुद्धा आयोगाने विचारलंय. आता सगळ्यांनाच हे माहिती असणं अपेक्षित सुद्धा नव्हतं, कदाचित हे लक्षात सुद्धा आलं नसेल, पण जर लॉजिक जर लावायचं झालं तर हे झाकरी हे जे नाव आहे, ओके, हे आयदर हिमाचल प्रदेश किंवा उत्तराखंड किंवा पंजाब आणि हरियाणा हरियाणामध्ये अशी नावं तुम्हाला साधारणतः सापडणार नाही गावांची. ओके, तर झाकरी हे जे नाव आहे ते हिमाचल प्रदेशमध्ये तुम्हाला बघायला मिळेल. सो याचं उत्तर हिमाचल प्रदेश असं आहे. त्यानंतर दोराबाबू दपर्ती यांची नियुक्ती कोणत्या संस्थेच्या उपमुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून झाली होती? तर त्याचं उत्तर S B I life insurance company हे त्याचं उत्तर आहे. अगदी फॅक्च्युअल डेटा होता. त्यानंतर पहलगाम बद्दल म्हणजे आपण खरं बघायला गेलं तर अगदीच आपण याचं प्रिडिक्शन सुद्धा करू शकलो असतो की पहलगामवरती प्रश्न येण्याची दाट शक्यता आहेच आहे म्हणून. पहलगामवरती प्रश्न विचारला गेलेला आहे. अनंतनाग जिल्ह्यात आहे, ऑफकोर्स सगळ्यांना माहितीच आहे. पहलगाममध्ये लीडर नाला हा पर्यटकांना आकर्षित करतो. खूप महत्वाचं आणि खूप फेमस असं हे टुरिस्ट प्लेस आहे तिथलं. श्री माता वैष्णोदेवी मार्गावरील पहलगाम हा एक महत्वाचा ट्रान्झिट कॅम्प आहे. तर नाही, माता वैष्णोदेवी या तीर्थयात्रेसाठी पहलगाम हा ट्रान्झिट कॅम्प नाहीये, त्याचं पहल कटरा नावाचं एक ठिकाण आहे जो इथला ट्रान्झिट कॅम्प आहे. पहलगाम हे एक महत्वाचं आपण म्हणू शकतो की ट्रान्झिट कॅम्प आहे तो म्हणजे आपल्या अमरनाथ यात्रेसाठी. ओके, सो याचं उत्तर असणार आहे फक्त ए आणि बी, सी हे चुकीचं स्टेटमेंट आहे. त्यानंतर पुढे जाऊयात. पुढचा प्रश्न होता बेस्ट मॅजिक क्रिएटर. आता थोडंसं वेगळ्या अर्थाने जर बघायला गेलं तर यातलं फक्त एकच नाव जे थोडंफार कदाचित सोशल मीडियावरती असतील किंवा चर्चेत असलेली एकच व्यक्ती होती बरं का, अख्ख्या भारतामध्ये मागच्या दोन वर्षामध्ये चर्चेत असलेली एकमेव मॅजिशियन, तिचं नाव आहे सुहानी शहा. म्हणजे अख्ख्या सोशल मीडियावर तुम्ही याचे व्हिडिओ वगैरे बघितलेले असणारच आहेत. सो याचं उत्तर सुहानी शहा. जरी समजा काही माहिती नसतं पण मार्क करायचंय तर ऑफकोर्स तुम्ही सुहानी शहा यांचंच नाव तुम्ही मार्क करायला हवं होतं. पुढे जाऊयात. ऑडी इंडियाचा ब्रँड अँबॅसेडर तर नीरज चोप्रा याचं या प्रश्नाचं उत्तर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे दोन हजार सॉरी नऊ सप्टेंबर मध्ये दरवर्षी नऊ सप्टेंबर रोजी साजरा केला जाणारा जागतिक संगीत दिन जगभर जगभरात मोफत सार्वजनिक संगीत सादरीकरणाला प्रोत्साहन देतो. आता नऊ सप्टेंबर हा खरं तर जागतिक संगीत दिन किंवा वर्ल्ड म्युझिक डे नाहीये, तो आहे एकवीस जून. ओके, तर फर्स्ट स्टेटमेंट चुकीचं आहे. दुसरं स्टेटमेंट जागतिक संगीत दिन दोन हजार पंचवीस ची थीम हिलिंग थ्रू हार्मनी हे बरोबर आहे. ओके, फार तर फार असं असू शकतं की सर हा प्रश्न बेसिकली की जागतिक संगीत दिन आयोगाने अशा प्रकारच्या कोणत्याही देशबद्दल आतापर्यंत विचारलं नव्हतं, या वर्षी विचारलं होतं. पण जर समजा तुम्हाला हे ए स्टेटमेंट कॅन्सलच करायचं असतं तर मे बी जसं तुम्हाला माहिती असेल की प्रत्येक वेळेस सांगितलं जातं की काही एक्स्ट्रीम जर शब्द तुम्हाला बघायला मिळत असतील स्टेटमेंटमध्ये तर ते तुम्ही जरा एलिमिनेट करणं गरजेचं आहे. फॉर एक्झाम्पल इथे तुम्हाला मोफत हा शब्द बघायला मिळतो. जर समजा तुम्ही हे मोफत जर लक्षात घेऊन जर हा स्टेटमेंट कॅन्सल केला असता तर कदाचित उत्तरापर्यंत पोहोचला असता. त्याचं उत्तर फक्त ब. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे तो म्हणजे ए आयच्या शिखर परिषदेसंदर्भात की पॅरिस येथे ए I action शिखर परिषद दोन हजार पंचवीस ने ए आयच्या जगातील एक महत्वाचा क्षण आहे, ज्यामध्ये डिजिटल विभाजनापासून ए आय सुरक्षतेपर्यंतच्या गंभीर आव्हानांना तोंड देण्यासाठी नव्वदहून अधिक राष्ट्र एकत्र आली होती. सो याचं उत्तर आहे भारत आणि फ्रान्स. ओके, याचं उत्तर आहे.
त्यानंतर साहित्य अकादमी पुरस्कार, अगेन अगदी फॅक्च्युअल डेटा. साहित्य अकादमी पुरस्कार, साहित्य पुरस्कारच मुळात साहित्य हे सगळ्यांना आपल्याला माहिती आहे की सर्वात महत्त्वाचे पुरस्कार मानले जातात MPSC साठी. तर यामध्ये Siddhartha the boy became the boy who became the Buddha याचं उत्तर आहे अद्वैत कोठारे. ओके, पार्वती तिरके हे फेमस होत्या त्यांच्या फिर उगना या काव्य संग्रहासाठी. ओके, सो जर हे दोन तुम्हाला माहिती असेल, मुख्यतः हे दोनच का घेतोय तर तुम्हाला हे मराठी नावं बघायला मिळतील, ऍटलीस्ट यांचं तरी तुम्हाला माहिती असणं अपेक्षित होतं. तर हे दोन हे दोन जर तुम्हाला माहिती असेल तर तुमचं उत्तर सुटलं असतं. सो डीचं तीन हे तुम्हाला असे दोन ऑप्शन्स मध्ये बघायला मिळेल आणि बीचं एक हे म्हणजे आपला ऑप्शन येणार आहे पर्याय क्रमांक चार. ओके, त्यानंतर एअर न्यूझीलंडने जुलै दोन हजार पंचवीस मध्ये मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून नियुक्ती जाहीर केली. निखिल रविशंकर असं त्यांचं नाव आहे. ओके, जुलैमध्ये खरं तर यांची नियुक्ती झाली होती, पण यांनी पदभार जो स्वीकारलाय तो ऑक्टोबर दोन हजार पंचवीस मध्ये स्वीकारलेला आहे. तर निखिल रविशंकर असं याचं उत्तर असेल. दोन हजार तीस सालापर्यंत पूर्ण होणे अपेक्षित असलेले जगातील सर्वात मोठे जलविद्युत धरण, तर हा खूप जास्त म्हणजे अगदी आपण म्हणूयात की दोन वर्षापासून हा चर्चेत असलेला विषय की चायना हे भारताच्या ब्रह्मपुत्रा नदीवर, जो तिबेटमधनं ब्रह्मपुत्रा नदी जी उगम पावते तिथेच यारलुंग झांगपो या ठिकाणी तिबेटमध्ये हा जगातील सर्वात मोठा जलविद्युत धोरण धरण हे बांधत आहे. ते दोन हजार तीस सालापर्यंत कंप्लीट होणं एक्सपेक्टेड आहे. याचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक एक. त्यानंतर वाराणसी येथे शेवटचा प्रश्न current events मधला, वाराणसी येथे जुलै दोन हजार पंचवीस मध्ये युवा आध्यात्मिक शिखर परिषद दोन हजार पंचवीस आयोजित करण्यात आली होती. हे स्टेटमेंट बरोबर आहे. युवा आध्यात्मिक शिखर परिषद दोन हजार पंचवीस ची थीम जागेगा युवा बढेगा युवा ही होती. हे स्टेटमेंट चुकीचं आहे. ओके, ही थीम या परिषदेची नव्हती. या परिषदेची थीम होती ती होती नशामुक्त युवा फॉर विकसित भारत. ओके, सो जागेगा युवा बढेगा युवा ही या परिषदेची थीम नव्हती, म्हणून याचं उत्तर येईल पर्याय क्रमांक एक, फक्त अ बरोबर. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपण चालू घडामोडींचे सुद्धा आन्सर की एक तुम्हाला सांगितलेली आहे. यामध्ये काही बदल होईल असं वाटत नाही. तर तुम्हाला कशा प्रकारे हा पेपर कसा वाटला हे आपल्या कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. भेटूयात, धन्यवाद.